chatrapati shivaji maharaj आपल्यासाठी प्राण आहे, आस्था आहे, अस्मिता आहे, अभिमान आहे. एक शंका कारण नसताना उपस्थित केल्या गेली की वाघनख आणण्यासाठी भाडं दिलं जाणार आहे, की छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनख ही महाराष्ट्राच्या शिवभक्तांच्या दर्शनासाठी देण्यात यावी. तर त्यांनी पहिल्यांदा एक वर्षासाठी हे वाघनख दर्शनासाठी देऊ असं सांगितलं. अध्यक्ष महाराज, हे आणण्यासाठी कोणतेही करोडो रुपये खर्च झाला नाही.
महाराष्ट्राचे सांस्कृतिक मंत्री sudhirmungantiwar यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाघनखाबाबत विधानसभेत निवेदन सादर केलं आणि महाराष्ट्रात वाघनख कधी आणि कुठे पाहता येणार आणि वाघनखांसंबंधित सगळ्याच शंकांचं निरसन केलं. मध्यंतरी इतिहासकार इंद्रजित सावंत यांनी जो आरोप केला होता त्या आरोपालाही उत्तर दिलं. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये लंडनच्या संग्रहालयात ठेवण्यात आलेल्या वाघनखांचा मुद्दा अनेक बाजूंनी चर्चेला गेला. काय म्हणालेत मुनगंटीवार ते सगळंच जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि याच दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वाघनखाबाबत सांस्कृतिक मंत्री sudhirmungantiwar यांनी एक निवेदन आज विधानसभेत सादर केलं. त्यावेळी त्यांनी छत्रपतींची वाघनखं भारतात कशी आणली याचा इतिहासच सांगितला. ही वाघनखं लंडनला गेल्यानंतर ब्रिटनमध्ये प्रदर्शनातही ठेवण्यात आली होती. 1875 आणि 1896 साली ही प्रदर्शनं भरवण्यात आली. त्या संदर्भात तेव्हाच्या वर्तमानपत्रातही बातम्या आल्या. त्यानुसार ही वाघनखं त्या संग्रहालयात असल्याचं सांगण्यात आलं. त्यासाठी काय काय पाठपुरावा करावा लागला ते मुनगंटीवारांनी सांगितलं.
आणि शिवभक्तांनी वारंवार मागणी केली, काहींनी पुरावे दिले, काहींनी कागद दिली, काहींनी जुने वर्तमानपत्राचे कात्रणे दिले, काही लोकांनी या म्युझियममध्ये असणाऱ्या वाघनखाच्या संदर्भातली माहिती ही सुद्धा त्या म्युझियमच्या मध्ये असणाऱ्या वेबसाईटवरून आणि त्या ठिकाणच्या फोटोवरून ही उपलब्ध केली. ही उपलब्ध केल्यावर आपण त्याच्या संदर्भातला पत्रव्यवहार सुरू केला की छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं ही महाराष्ट्राच्या शिवभक्तांच्या दर्शनासाठी देण्यात यावी. हा पत्रव्यवहार आपण प्रधानमंत्री महोदयांशी केला, हा ब्रिटनच्या प्रधानमंत्री महोदयांशी केला, हा आपण त्या म्युझियमच्या प्रमुखांशीही केला. आणि एक दिवस त्यांचं उत्तर आलं आणि त्या उत्तरासोबतच ही जी वाघनखं ज्या डब्बीत 1825 मध्ये ही डब्बी बनवली होती आणि त्या डब्बीमध्ये डब्बीच्या चित्रासहित त्यांनी इतर सर्व माहिती the वाघनख of Shivaji with which he killed the Mughal general.
ही वाघनखं भारतात कधीपर्यंत राहणार हे मुनगंटीवारांनी स्पष्ट केलं. याबाबत मुनगंटीवार काय म्हणतात ते बघूयात.
एक वर्षासाठी हे वाघनख दर्शनासाठी देऊ असं सांगितलं, पण आपण पुन्हा प्रयत्न केला आणि या प्रयत्नामध्ये 3 वर्ष हे वाघनख आपल्याकडे राहील असाही निर्णय हा अध्यक्ष महाराज करण्यात आला. हा निर्णय केल्यानंतर अध्यक्ष महाराज मला सांगायला आनंद होतोय की 19 जुलैला हे वाघनख साताऱ्याच्या सरकारी म्युझियममध्ये छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज व त्या ठिकाणी असणारे सरदार यांच्या उपस्थितीमध्ये 19 तारखेला हे वाघनख साताऱ्याच्या संग्रहालयामध्ये दर्शनासाठी ठेवले जाणार आहे. आणि यासोबतच शस्त्रास्त्र दालनाचं उद्घाटन सुद्धा 19 तारखेला होणार आहे, ज्याचं निमंत्रण मी सभागृहातल्या सर्व सदस्यांना व महाराष्ट्राच्या तमाम शिवभक्तांना या माध्यमातून देतो आहे.
इतिहासकार इंद्रजित सावंत यांनीही वाघनखं छत्रपती शिवाजी महाराज यांची नाहीत असा आरोप केला होता. मात्र वाघनखं छत्रपतींचीच का मानायची यावर देखील मुनगंटीवारांनी हे स्पष्टीकरण दिलंय.
ही जी वाघनखं ज्या डब्बीत 1825 मध्ये ही डब्बी बनवली होती आणि त्या डब्बीमध्ये डब्बीच्या चित्रासहित त्यांनी इतर सर्व माहिती the वाघनख of Shivaji with which he killed the Mughal general. मग आम्ही पुन्हा काही संशोधकांकडून माहिती घेतली की असं कुठं जगामध्ये उपलब्ध आहे का, कारण या संदर्भामध्ये जे पुरावे आम्हाला देण्यात आले अध्यक्ष महाराज, त्या पुराव्यामध्ये सुद्धा या संदर्भामध्ये अतिशय स्पष्टपणे माहिती ही देण्यात आली. आणि या संदर्भात ही वाघनखं व्हिक्टोरिया व अल्बर्ट संग्रहालय लंडनकडे जायच्या आधी ज्यांनी ही वाघनखं या व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट संग्रहालयाला दिली त्यामध्ये ब्रिटनमध्ये त्याच्या अगोदर प्रदर्शनही करण्यात आलं. मग ते 1875चं असो, 1896चं असो, या प्रदर्शनाचे माहिती तेव्हा तेव्हाच्याही वर्तमानपत्रात जी देण्यात आली, मग ते पियर्सन्स वीकली असेल, डंडी कुरिअर असेल, त्या बातम्याही काही शिवभक्तांनी आमच्याकडे दिल्या की या बातम्यानुसार हे वाघनख हे व्हिक्टोरिया व अल्बर्ट संग्रहालयामध्ये आहे.
येत्या 19 जुलैला ही वाघनखं साताऱ्याच्या शासकीय म्युझियममध्ये ठेवण्यात येणार आहे. यावेळी छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती उदयनराजे भोसले तसंच इतर सरदार यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होणार आहे, असं sudhirmungantiwar यांनी यावेळी सांगितलं. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.